24 जुलै रोजी मौजे गोकुंदा घोटी जिल्हा परिषद गटमधील ठाकरे चौकपासून ते दत्तनगर हाबीब कॉलनी ते किनवटकडे जाणारा जिल्हा परिषद गोकुंदा पंचायत समिती गणमधील नागरिकांच्या रहदारीच्या रस्त्यांमध्ये जागोजागी खड्डे पडले असून त्यात पावसाचे पाणी साचले आहे, तर काही रस्ता हा चिखलमय झालेला आहे. हाबीब कॉलनी, दत्तनगर, पेटकुलेनगर, बिरसा चौक येथील स्थानिक निवासी व रहदारीच्या रस्त्यांवर नागरिकांना जाण्यायेण्यास फारच कसरत करावी लागत आहे. संबंधित जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत गोकुंदा गट व PWD अधिकारी यांनी रस्ता दुरुस्त करावे, नाहीतर 14 ऑगस्ट पर्यंत याच्या विरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. तसेच जितेंद्र कुलसंगे, भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा नांदेड ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष आदिवासी सेवक यांनी झाडे लावून निषेध व्यक्त केला आहे. Vidarbha news bureau, Kinwat.